तुमच्या केसांना तेल लावताय का? तर थांबा, कारण की तुम्ही जी ऑइलिंग मेथड यूज करताय ना ती बरोबर आहे का, हेच मी तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी तुमच्यासाठी 5 बेस्ट ऑइलिंग मेथड घेऊन आले आणि मी जेव्हापासून ही मेथड यूज करते ना तेव्हापासून माझ्या केसांमध्ये सिरियसली मॅजिकल ट्रान्सफॉर्मेशन झाले. आता मी सांगते तुम्हाला मेथड. नंबर 1, थंड तेल केसांना कधीही लावू नका. शक्यतो ना तेल कोमट करा आणि मगच यूज करा. नंबर 2, फक्त तेल न वापरता त्यात ना सप्लिमेंटरी म्हणून एखादी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल किंवा ना कॅस्टर ऑइल मिक्स करा आणि मग लावा. याच्यामुळे ना तुमच्या केसांना छान पोषण भेटणार आहे. नंबर 3, तळ हाताने तेल लावू नका. शक्यतो तुमच्या बोटांचा यूज करा तेल लावण्यासाठी. तेल मस्त स्काल्पवरती अप्लाय करा. नंबर 4, केसांना तेल लावल्यावरती बॅक हेअर कोम्बिंग करा. याच्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि हेअर ग्रोथ जास्त प्रमाणामध्ये होते. आठवड्यातून 2दा तेल लावा आणि नेक्स्ट डेला ना हेअर वॉश करू शकता तुम्ही. नंबर 5, सगळ्यात मेन, केस धुताना शक्यतो कोमट किंवा थंड पाणी वापरा. गरम पाण्याचा वापर अजिबात करू नका. मी ज्या सांगितल्या टिप्स तुम्हाला ऑइलिंग मेथडच्या ते नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thanks for watching. Bye.